हा युवराज सारखे ना. हा गणेश टेमगिरे करंदी, गणेश टेमगिरे करंदी, पहिला पुकार.
शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं पायल फोटो स्टुडिओचे सर्वेसर्वा शिवाजी शेठ रासकर आपण या ठिकाणी उपस्थित आहात. छायाचित्रणाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी या कुस्तीची क्षणचित्र टिपत आहात. आपलंही मनापासून मनपूर्वक स्वागत. माननीय श्री धनंजय शेठ खुशाल थिटे, अपेक्षा सुपर मार्केट, आपलं गॅलरी सौजन्य लाभले, आपलंही शुभागमन, मनपूर्वक सहर्ष स्वागत. उपस्थित सर्व महिला कुस्ती शौकीनांचं शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनापासून मनपूर्वक स्वागत. शिरूर मल्लसम्राट विजेती महिला कैलासवासी पैलवान चांगदेव आबा होलगुंडे यांच्या स्मरणार्थ माननीय सौ रेखाताई मंगलदास बांदल, माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्याकडून चांदीची गदा.
शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेसाठी माननीय सौ केशरताई सदाअण्णा पवार, माजी अध्यक्ष कात्रज दूध संघ पुणे यांच्याकडून एक स्कूटी गाडी, त्यासोबतच शिरूर मल्लसम्राट विजेती महिला रोख रक्कम 11,111 रुपये. माननीय सौ शालनताई अशोकराव भोसुरे, विद्यमान उपसरपंच श्री क्षेत्र केंदूर यांच्याकडून ही रोख रक्कम. आपलंही मनपूर्वक स्वागत. शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं पैलवान आनंदराव सोनवणे यांना आपलं शुभागमन. केंदूर नगरीमध्ये आपलं मनापासून मनपूर्वक स्वागत.
52 किलो, 62 किलो, 52 62च्या 2 आणि 52चे 1 झाल्यानंतर 33 आणि 45, त्यानंतर 38 आणि 57. एका बाजूला छोटी एका बाजूला मोठी अशी कुस्ती होईल. दोन दोन कुस्त्या आपल्याला घ्याव्याच लागणार.
कोच बॉक्स जवळ दोघांनीच थांबा फक्त. कोच बॉक्स जवळ फक्त दोघांनी थांबा.
शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपसरपंच पांडुरंगजी साकोरे, चेअरमन काळूभाऊ पऱ्हाड आपण उपस्थित झालात. समवेत सर्व मान्यवर आपलं या ठिकाणी मनापासून मनपूर्वक सहर्ष स्वागत. निवेदक के के साकोरे आपलंही मनापासून स्वागत. शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं पैलवान रवींद्रजी डेरे आपलं शुभागमन, मनापासून मनपूर्वक स्वागत.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मारुती शेठ पडवळ उद्योजक शुभागमन, मनपूर्वक स्वागत. अंकुशजी गावडे स्वागत.
जाहिरात एक पाठवा इकडे. आपली सगळे सुंदर नियोजन केलेलं आहे केंदूरच्या सर्व संयोजक मंडळींना. स्टेडियम इतकं भारी सजवलं आहे, त्यामुळं कुस्ती स्पर्धेला शिरूर मल्ल सम्राटला एक आगळं वेगळं महत्त्व निर्माण झालेलं आहे. आज जबरदस्त शिरूर मल्ल सम्राटचा थरार आज आणि उद्या कोण होणार शिरूर मल्ल सम्राटचा मानकरी यावर्षी? इकडे सर्व संयोजक मंडळी, राजेंद्रजी थिटे माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर, श्री क्षेत्र केंद्रचे सरपंच प्रमोद साहेब पराड, उद्योजक GS infra Gajananji Sakore, Rashtrawadi युवक काँग्रेस शिरूर आंबेगावचे युवा अध्यक्ष सनीदादा थिटे, उद्योजक साकोरे पाटील, माजी उपसरपंच पैलवान संतोषजी साकोरे पाटील, त्याचबरोबर माजी उपसरपंच भरतजी साकोरे पाटील, भाऊसाहेब थिटे, सगळे मंडळींना अनेक देणगीदार. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अमित कुलाळ हे पैलवान विजयी अरणगाव.